अभिनेता सैफ अली खानवर हल्ला झाला तो ज्या इमारतीत राहतो त्या इमारतीतल्या बाराव्या मजल्यावर त्याच्या घरात असलेल्या त्याच्या मुलांच्या बेडरूममध्ये. त्यामुळेच हल्लेखोर या बेडरूमपर्यंत कसा पोहोचला, तो सीसीटीव्हीत दिसला सुद्धा नाही, याच्याबद्दल संशय व्यक्त करण्यात येतोय. अवघ्या पुढच्या काही मिनिटात याबद्दलच आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हा मुंबई तकचा व्हिडिओ आहे. सैफ अली खान ज्या इमारतीत राहतो त्याच्या बाराव्या मजल्यावर सैफ अली खानचं घर आहे आणि त्या बाराव्या मजल्यावरच्या सैफ अली खानच्या घरात असलेल्या त्याच्या मुलांच्या बेडरूममध्ये सैफ अली खानवर हल्ला झाला आणि वेळ होती रात्रीची दोन नंतरची. विशेष म्हणजे हा हल्लेखोर अज्ञात असल्याचं म्हटलं जात आहे. हा अज्ञात हल्लेखोर या इमारतीमध्ये कसा पोहोचला याच्याबद्दल शंका उपस्थित करण्यात येते. पोलीस तपासाचा हा एक महत्त्वाचा मुद्दा सुद्धा आहे की हा हल्लेखोर त्या इमारतीत पोहोचला कसा आणि त्यातही तो सैफ अली खानच्या मुलांच्या बेडरूममध्ये कसा पोहोचला. सूत्रांनी दिलेल्या माहितीच्या अनुसार सैफ अली खानच्या मुलाच्या बेडरूमला लागून एक डक आहे असं म्हटलं जात आहे की हा हल्लेखोर तिथनं ती या मुलांच्या बेडरूममध्ये पोहोचला असावा. विशेष म्हणजे पोलिसांनी या सगळ्या प्रकरणाचा तपास करत असताना या इमारतीचा सीसीटीव्ही फुटेज सुद्धा चेक केलेला आहे आणि या सीसीटीव्ही फुटेजमध्ये हल्ला झाला त्या वेळेच्या आधी दोन तास कुठलीही अज्ञात व्यक्ती किंवा हल्लेखोरासारखी वाटणारी व्यक्ती ही तिथं त्या इमारतीमध्ये शिरत असताना सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसत नाही. म्हणूनच आता पोलिसांना संशय आहे की हा हल्लेखोर आधीपासूनच इमारतीत होता. हा हल्लेखोर इमारतीत कशा पद्धतीने प्रवेश मिळाला, तो सीसीटीव्ही चुकवून इमारतीमध्ये शिरला का, तो सैफ अली खानच्या घरात कसा पोहोचला, हा हल्लेखोर इतर कोणाकडे तिथं काम करतो का, हा हल्लेखोर कशासाठी तिथं गेला होता, या सगळ्याच्या संदर्भामध्ये सध्या पोलीस तपास करतायत आणि यासाठी पोलिसांनी या इमारतीचा वॉचमन आणि या व्यतिरिक्त सैफ अली खानकडे काम करणारे इतर जे पाच कर्मचारी आहेत त्यांचा जबाब नोंदवण्याची प्रक्रिया सध्या सुरू के सुरू केलेली आहे. हा हल्ला केव्हा झाला होता? ज्यावेळेस एरियामा फिलिप्स उर्फ लिमा यांनी आरडाओरडा केला आणि त्यानंतर झोपलेला सैफ अली खान आपल्या मुलांच्या रूममध्ये आला किंवा आपण असं म्हणूया ते म्हणजे की आरडाओरडा जिथनं ऐकू येतो आहे त्या रूममध्ये आला, अर्थात ती रूम म्हणजेच सैफ अली खानच्या मुलांची बेडरूम, तिथं आला आणि तिथंच सैफ अली खानच्या मुलांच्या समोर या हल्लेखोरानं सैफ अली खानवर हल्ला केला, कारण सैफ अली खाननं या हल्लेखोराला रोखण्याचा प्रयत्न केला. अशी ही माहिती आहे ते म्हणजे की तिथं असलेल्या महिला कर्मचाऱ्याने या अज्ञाताला पाहून आरडाओरडा सुरू केला होता, तेव्हा या अज्ञातानं त्या महिला कर्मचाऱ्यावर सुद्धा हल्ला केला आणि त्यानंतर या हल्लेखोराला पकडायला आलेल्या सैफ अली खानवर त्याने हल्ला केला होता. सध्या या प्रकरणामध्ये दोन जण जखमी आहेत, एक ही महिला कर्मचारी आणि दुसरा सैफ अली खान. सैफ अली खानवर एक शस्त्रक्रिया सुद्धा झालेली आहे.
तर महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे की सीसीटीव्ही फुटेजमध्ये सुद्धा हा हल्लेखोर आलेला नाहीये. वॉचमॅननं सुद्धा या हल्लेखोराला इमारतीत जाताना पाहिलेलं नाहीये. आणि महत्त्वाची गोष्ट अशी आहे ती म्हणजे की या हल्लेखोरानं दोन व्यक्तींवर हल्ला केला आणि त्यानंतर तो तिथनं पसार सुद्धा झालेला आहे. रात्री दोन ते साडेतीनच्या दरम्यान घडलेली ही घटना आहे. हल्लेखोर कसा बाहेर पडला आणि तो आत कसा गेला हे सध्या कोडच आहे. सीसीटीव्ही मध्ये हल्लेखोर ट्रेस झालेला नाहीये, तो, अ, तिथं येत असताना वॉचमॅनला दिसलेला नाहीये, म्हणूनच पोलिसांना संशय आहे ते म्हणजे की हा हल्लेखोर बिल्डिंगमध्येच होता, तो तिथं काम करत होता का, तो तिथं कोणाकडे आला होता, याचा तपास पोलीस लवकरच करणार आहेत. दरम्यान या सगळ्या संदर्भातले महत्त्वाचे अपडेट्स मुंबई तकवर तुम्हाला पाहता येणार आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे या व्हिडिओ खाली असलेल्या कमेंट बॉक्समधनं नक्की कळवा.